नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज नऊ मे दोन हजार चोवीस रोजी बघा आज दुपारनंतर कापूस बाजारभाव सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सुपर क्वा सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी रेंटच कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणीच रेंटच कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे पाच रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च.